जाग्या झाल्या. पूर्वी पाण्यासाठी खूप संघर्ष करावा लागत होता. पाणी खरं तर निसर्गाची देणगी आहे. खऱ्या अर्थानं जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये पाऊस धारा कोसळत असतात आणि ह्या पाऊस पाणी वाचवून ते पाणी 9 महिने टिकावं याकरता पूर्वीच्या लोकांचं, आता टेक्नॉलॉजी आली, तंत्रज्ञानाच्या वेगवेगळ्या माध्यमाद्वारे आपण साधनाद्वारे पाणी काढण्याची साधनं वेगळी आली, तर पण पूर्वीच्या काळामध्ये या पद्धतीचं आपण या ठिकाणी पाहू शकता. हा आड पूर्वी म्हणायचे याला. आता सरांनी सांगितलं विहीर ही मोठी असते आणि आड हा छोटासा, म्हणजे जन घरगुती वापरासाठी पाणी असेल, देवालयाच्या शेजारी असेल आड, आपण प्रामुख्याने पाहू शकता. एक शुद्ध पाणी, जे आता जे RO फिल्टरचं पाणी आपण म्हणतो त्याही पेक्षा कितीतरी पद्धतीनं शुद्ध पाणी या आडामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पूर्वी आड अशा पद्धती असायचा, घरातली लोक बाहेर गेले की महिलांना पाणी काढण्यासाठी या पद्धतीने याला एक अशी रशी असायची आणि रशी लावून बादली असेल, कळशी असेल, खाली सोडायची आणि खाली सोडल्यानंतर ही आड्याला ही सुरुवात चरका फिरवा जायचा, मोठ फिरवा जायची आणि जसं मोठ खाली फिरवल तशा पद्धतीनं कळशी खाली जायची, नंतर भरल्यानंतर अशा पद्धतीनं पुन्हा वरती घेतली जायची आणि इथून असं पाणी या ठिकाणी काढलं जायचं. मित्रांनो, सांगायसाठी एवढंच आहे की पूर्वीच्या काळातील लोकांची कला आपण पाहू शकता. हे जे बांधकाम पाहू शकता, अगदी दगडी काम आहे. आता तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचं जर आपण बघितलं, सिमेंट कॉन्क्रीटच्या कितीतरी पटीनं आज हे कितीतरी या आडाला हजारो वर्षाचा इतिहास असेल. आज सिमेंटच्या कामाला फक्त 100 वर्ष, 50 वर्ष जेमतेम टिकू शकतं, पण या ठिकाणी माध्यमातून तुम्ही बघितलं तर एक हजारो वर्षापूर्वीचा हाड, अनेक आपल्याला ऐतिहासिक वारसा आपल्याला पाहायला मिळतं. या खरं तर या ठिकाणी सागरेश्वर अभयारण्य आणि या अभयारण्याच्या माध्यमातून आम्ही इकडे श्रावणी सहलसाठी आलो आणि या श्रावणी सहलच्या निमित्तानं हा आड पाहायला मिळाला आणि हा आड पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, जेणेकरून आजच्या विद्यार्थ्यांना ही काही संस्कृती माहीत नाही, आड विहीर ही संस्कृती काही माहीत नाही. मग या माध्यमातून आपण हा सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. इकडे पाहू शकता आपण, एकदम दगडी काम आहे. इकडे खाली सुद्धा पाहू शकता बघा, अगदी पुराण काळातील संस्कृती या पद्धतीने आपण इकडे सुद्धा पाहू शकता पायरी, या ठिकाणी उतरण्याची पायरी आणि या पद्धतीनं ही आडामध्ये पाणी जे डोंगर दऱ्यातून येणारं शुद्ध RO फिल्टरपेक्षा कितीतरी पटीने येणारं हे शुद्ध पाणी या माध्यमातून या ठिकाणी एकत्र होतं. या ठिकाणी आपण पाहू शकता या आडामध्ये छोटे मोठे उमाळ, या ठिकाणी गाईचं मुख आहे बघा, या गाईच्या मुखातून सुद्धा हे पाणी म्हणजे लोकांची पूर्वीच्या काळाची असणारी एक देवावरती श्रद्धा असेल या पद्धतीने या गोमुखातून पाणी आहे. संपूर्ण आडाचं बांधकाम तुम्ही जर पाहिलं तर अगदी खडकावरती, पाषाण खडकावरती बांधलेला आड आहे. आणि खऱ्या अर्थानं जुन्या जुन्या काळातील वैभव काय असतं, जुन्या काळातील संस्कृती काय होती, जुन्या काळातील गड किल्ले कसे होते, ते कसे बांधले, त्या पद्धतीनं गडावरती पाणी कशा पद्धतीनं साठवणूक केलं जातं, या पद्धतीनं सर्व आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघू शकता आपण छोटे मोठे उमाळे या आडामध्ये पाहायला मिळतात. अगदी खोल मोठ्याच्या मोठ्या डोंगर दरी आहे आणि या डोंगर दरीच्या खाली हा असणारा आड, शुद्ध पाणी, जे पाणी मिळतं या ठिकाणी हे पाणी आपल्याला पाहू शकता. म्हणजे पुराण काळातील लोकांची आपण जर बघितलं, पहिल्या ती जी जुनी लोक होती ती कशी जुनी पिढी श्रेष्ठ होती याचं उदाहरण आपण पाहू शकता. जुनी पिढी हा पुढचा विचार करणं, भविष्याचा विचार करणारी पिढी होती. जर आपण पाहिलं तर या आडाचं बांधकाम, आडाच्या बांधकाम असेल, मी मगाशीच म्हणलो कित्येक वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे आणि आज सुद्धा मजबूत अवस्थेमध्ये आहे. आज याचा वापर कोणी करत नसेल, परंतु येणाऱ्या पिढीसाठी हा एक आदर्श संस्कृतीचा ठेवा म्हणून आपण याकडे पाहिलं पाहिजे. जे आज आड आपण ही संस्कृती लयास झालेली आहे. मोटर इंजिनाच्या काळामध्ये आज बटन दाबलं की पाणी येतं, पण त्या पाण्याला जे पाणी आणि ह्या आडातून आमच्या माई माऊलीने काढलेलं पाणी, ही संस्कृती पूर्वीच्या काळातील ही पद्धत आपण जर पाहिली तर खऱ्या अर्थानं हे जुन्या लोकांचं, खऱ्या अर्थानं आज ही जुन्या लोकांचं ऋण आहे. या ऋणातून आपण जर मुक्त व्हायचं असेल तर याच पद्धतीनं आज नैसर्गिक म्हटलं जातं, पाणी अडवा पाणी, सरकार म्हणते पाणी अडवा पाणी जिरवा, पण या माध्यमातून आज आपण बघितलं तर या ठिकाणी पूर्वीच्या काळातील लोक या पद्धतीचे पाण्याची साठवणूक करत होते, या पद्धतीनं पाण्याचे जतन करत होते. या ठिकाणी आपण पाहू शकता सर्वत्र आपण घनदाट जंगल आहे, दरीचा परिसर आहे आणि या ठिकाणी हा डोंगरामध्ये असणारा झरा आणि झऱ्याच्या माध्यमातून हे आडामध्ये साठवलेलं पाणी खरंच मगाशी म्हटल्याप्रमाणे RO फिल्टरपेक्षा या पाण्याला चव वेगळीच आहे. या ठिकाणी भारी पॉज कर.
तर आज आम्ही सागरेश्वर अभयारण्यामध्ये आलेलो आहे. तर इथं सागरेश्वर मंदिराच्या अभयारण्यात आलो आपण, तर आत एक लिंगेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या पाहू शकता तुम्ही, ते लिंगेश्वराचं मंदिर आहे. आणि त्या लिंगेश्वराच्या मंदिराच्या अगदी समोर साईडला एक पुरातन काळातलं एक आड आहे, म्हणजे विहीर आहे. त्याला पूर्वी त्याला आड म्हणलं जायचं. तर त्या विहिरीच्या आडावरती म्हणजे आडावरती एक जुन्या काळातली मोटर तुम्ही बघू शकता, ही लोखंडी मोटर आहे. त्याला दगडामध्ये खाचे करून लाकडात ती बसवलेली आहे. पूर्वी कसं असतं, असे ही आड म्हणजे कसं विहीर मोठी असते आणि आड हा बारका असतो आणि खोल असतो, त्याला पायऱ्या नसतात. मग त्यातून पाणी वर कसं काढायचं, तर हे असं जे मोठ आहे ह्याला दोरीनं कशी बांधायची आणि खाली सोडायची, आणि हे असं वरती ओढलं की मग ती पाणी वरती यायचं. आणि जर तसंच रानाला पाणी पाजण्यासाठी पण येते, तुम्ही इकडे पाहू शकताय, अशी पाणी जायसाठी एक वाट ठेवलेली आहे. इथं पाणी पाडून ती पाणी पाटाद्वारे रानात नेलं जायचं. म्हणजे ही आपल्याकडे जुन्या काळातील पाणी वापरायची पद्धत आहे. आणि बघू शकताय तुम्ही, सर इकडे या, इथं दाखवा तुम्ही. इथं गोमुख केलेलं आहे बघा आडामध्ये, बघू शकता तुम्ही. म्हणजे पूर्वीची लोक कशी संस्कृती धरून आपापल्या देवतेला म्हणा किंवा एक प्राचीन संस्कृती त्यांनी जपायचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय आता एवढ्या अजून पाणी किती शुद्ध आहे. पाण्याचा जरा वापर कमी असल्यामुळं पाणी पण.